आम्ही वारकरी आहोत ही एक आमची वेगळी आयडेंटिटी होती. आता त्याच्यावर आम्ही हिंदू वारकरी आहोत हा जो एक आणखी जाणीवेचा स्तर चढला आहे ना, हा खूप अस्वस्थ करणारा आणि धोकादायक वाटला. हे खूप शिस्तबद्धपणे आधीपासून सुरू झालं आहे आणि त्याचं पहिलं पाऊल दिंड्यांना देणगी देणं हे असेल. यंत्रणेच्या माध्यमातून आवाहन हिंदुत्वाचं केलं जाणं आणि त्याचं परिणती मतदानामध्ये होऊन एकदम आघाडी मिळणं, याच्यामध्ये वारकरी सांप्रदायिकांचा वापर करून गेला. वारकऱ्यांचा जो खांद्यावरचा भगवा रंग आहे त्याची आता छटा नेमकी कोणती आहे? म्हणजे ती आमच्या परंपरेने भागवत धर्माने आम्हाला दिलेला जी पताका आहे ती आहे का राजकीय भगवा त्याच्यामध्ये मिसळतोय? आरक्षणाच्या माध्यमातून निदान महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जो राज्याच्या सगळ्या भागात पसरलेला समाज आहे त्याच्या जातभावनेला आव्हान करून जेव्हा सत्तेला धोका निर्माण होतो तेव्हा त्याच्यावर कुरघोडी करण्याकरता पुन्हा आम्ही हिंदुत्व आणतो. म्हणजे 89 ते 2024 आपण त्याच वर्तुळामध्ये सतत फिरत राहिलेलो राजकारणाच्या बाबतीमध्ये. भागवत धर्म हा जर आमच्या महाराष्ट्राचा खरोखर DNA असेल तर आमचा DNA बदलायला लागलाय का?
सर, आपण आर्थिक विषयांवर खूप बोललो आणि त्याचा शेवट ग्रामीण अर्थकारणाशी केला, म्हणून या भागामध्ये मला दुसरा मुद्दा हिंदुत्व त्याच्याकडे यायचा आहे. विशेषतः तो ग्रामीण भागात खूप रुजला आणि वाढला असे आता सगळे आकडे सांगतायत. त्याच्यामध्ये Ek hai toh safe हैचा मुद्दा आहेच, पण याच्या बरोबरीनं अगदी देवेंद्र फडणवीसांनी जिंकल्यानंतर जी पहिली प्रतिक्रिया दिली त्याच्यामध्ये संत, महंत, वारकरी, कीर्तनकार, प्रवचनकार यांचा विशेष उल्लेख होता. तर हे जे हिंदुत्वाचं नवं मॉडेल महाराष्ट्रात उभं राहिलं ह्याचं तुमचं आकलन काय?
इथे थोडं मला म्हणजे थोडं नाईलाजाने व्यक्तिगत बोलायला लागेल हा. मी स्वतःला वारकरी या व्याख्येत बसवू शकत नाही, कारण वारकरी या व्याख्येची वारकरी संतांनी केलेली व्याख्या अत्यंत काटेकोर आहे, त्याच्यात मी अजिबातच बसणार नाही. मी फक्त उदाहरण देतो. ज्ञानदेवांची व्याख्या अशी आहे, काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रखमादेवीवरू विठ्ठलाचा वारी कर. त्यात मी अजिबातच बसत नाही, पण मी वारकरी सांप्रदायिक आहे. मला ज्या पद्धतीने, आता हाही शब्द कदाचित कोणाला खटकेल, पण मला फार असं वाटलं की हे खरोखर जर इतक्या मोठ्या प्रमाणावरती निष्पन्न झालं असेल की वारकरी कीर्तनकार, प्रवचनकार किंवा सांप्रदायिक यांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत वारकरी यंत्रणेच्या माध्यमातून आवाहन हिंदुत्वाचं केलं जाणं आणि त्याचं परिणती मतदानामध्ये होऊन एकदम आघाडी मिळणं, मला कुठेतरी याच्यामध्ये वारकरी सांप्रदायिकांचा वापर करून गेला किंवा केला गेला याचं सांप्रदायिक म्हणून मला अत्यंत दुःख झालं. आणि हे दुःख दोन पातळ्यांवरती आहे. दोन पातळ्यांवरती असं आहे की इतक्या तर माझा जवळपास 40-42 वर्ष संप्रदायाशी संबंध आहे.
वारकऱ्यांमध्ये हिंदू बहुसंख्येने आहेत याच्यात वाद नाही, कारण आमच्या देशाची रचनाच तशी आहे. म्हणजे ज्या देशामध्ये हिंदू बहुसंख्य आहेत, जात आपण बाजूला ठेवून देऊ, पण जिथे हिंदू बहुसंख्य आहेत तिथे संप्रदायामध्ये हिंदू बहुसंख्येने असणं हा साधा संख्याशास्त्रीय नियम आहे. म्हणजे वारकऱ्यांमध्ये हिंदू आहेत पण फक्त हिंदूच वारकरी आहेत असं नव्हतं इतके दिवस, सगळे आमच्याकडे आहेत. म्हणजे आमच्याकडे आता म्हणजे मी ज्यांना बघत मोठा झालो, जैतूनबी नावाच्या अत्यंत आदरणीय ह्या होत्या, महिला सांप्रदायिक होत्या, त्यांची दिंडी होती वेगळी, त्यांचा आळंदीला मठ होता, ते मठ आहे अजून अनेक स्तरावरती. आमच्या म्हणजे परंपरेमध्ये तुकोबांचे समकालीन शेख बाबा महम्मद हे मुस्लिम आहेत. इतके दिवस आम्ही वारकरी आहोत ही एक आमची वेगळी आयडेंटिटी होती. आता त्याच्यावर आम्ही हिंदू वारकरी आहोत हा जो एक आणखी जाणीवेचा स्तर चढला आहे ना, हा मला खूप अस्वस्थ करणारा आणि धोकादायक वाटला. म्हणजे कुठेतरी आपण जे आमचं व्यापकपण आहे ते त्याच्याशी तडजोड करून का करतोय आपण हे? म्हणजे मला असं वाटलं की अरे म्हणजे मी तुकोबांचा एक अत्यंत जबरदस्त अभंग आहे की ते सर्वात्मकपण माझे हिरोनी घेतो कोण, मी इतका व्यापक आहे, त्याला सोडवणूक देऊन किंवा त्याला सोडचिठ्ठी देऊन किंवा त्याच्याशी तडजोड करून, अगदी सोडचिठ्ठी मी नाही म्हणणार, आपण ह्या पद्धतीने हिंदुत्वाचा ज्या पद्धतीने राजकीय अर्थाने हिंदुत्व जे आपल्याला आज दिसतं वापरलं जाताना, त्या अर्थाने जर आपण हिंदुत्वाचा वारकऱ्यांनी किंवा वारकरी संप्रदायिकांनी जर प्रचार प्रसार केला असेल तर कुठेतरी ते मला म्हणजे संतांच्या विचाराच्या परंपरेपासून दूर जाणारं किंवा एका पद्धतीने प्रतारणा करणारं वाटलं. आणि जर म्हणजे मी ह्याच्यात असं म्हणणार नाही, मी आपण संशयाचा फायदा पण आपण देऊया, जर वारकऱ्यांनी म्हणजे ज्यांना ह्याच्याबद्दल आस्था असेल किंवा ज्यांनी खरोखर भाग घेतला असेल त्यांनी हिंदुत्व म्हणजे व्यापक मानवत्व किंवा तुकोबा ज्याला म्हणतात, तुका म्हणे त्यांनी मनुष्यपणा केली हानी, ह्या अर्थाने जर त्यांनी बघितलं असेल हिंदुत्वाकडे तर तक्रार नाही माझी. पण हिंदू धर्म, त्या धर्मातलं एक विशिष्ट विचारसरणी, त्याची एक आचार परंपरा, त्याच्याशी निगडीत श्रेष्ठ कनिष्ठत्व, किंवा त्यातनं आम्हाला हिंदू आहोत, आमच्या धर्मावर आक्रमण होईल, आक्रमण होऊ घातलं आहे, ते छुपं आहे, म्हणून त्या भीतीपोटी आम्ही आमच्या हिंदुत्वाला आव्हान करणं, हे जर सांप्रदायिकांकडनं घडलं असेल तर मला हे अत्यंत दुःखाची बाब वाटली.
सर, आपण वारकरी संप्रदायाला थोडं ब्रॉड करू. एकूणातच जो समाज आहे असं आधी म्हणलं जायचं की शहरी भागात ज्यांचं पोट भरलं यांच्याकडंच हिंदुत्व होतं. हे जे सगळीकडं ब्रॉड स्प्रेड झालं ह्याला कारण काय आहे? म्हणजे ते चांगलं का वाईट हे नंतर, पण आपल्याला या वेळेला हिंदू म्हणून मतदान करायला हवं असं महाराष्ट्रातल्या बहुसंख्य लोकांना का वाटलं असं?
मी खरं सांगू का, मला या प्रश्नाचं अजिबात उत्तर माहीत नाही, पण मला ह्या गोष्टीचं अत्यंत, पुन्हा मी जरा कठीण शब्द वापरतो, मला याचा खूप राग आला. आणि राग अशा करता आला की आपण पुन्हा संख्याशास्त्रीय पद्धतीने, हे बघा मी कसा का असला पण एक सामान्य विद्यार्थी अर्थशास्त्राचा आहे. माझ्याबरोबर शिकणाऱ्या एका माझ्या सहाध्यायीने खरोखर जो बागुलबुवा उभा केला जातो की प्रचंड मुस्लिमांची संख्या वाढते, त्यांचा बर्थ रेट जास्ती आहे, हे खरोखर आहे का याचा तिने अत्यंत व्यवस्थित अभ्यास केला. त्यातनं असं कुठेही तिच्या अभ्यासातून दिसत नाही. एका मोठ्या म्हणजे 140 कोटीपैकी किमान जो 125 130 कोटी जो समाज आहे त्याला हा भयगंड का वाटावा याचीच मला भीती वाटते. आणि त्या भयगंड वाटण्याचं कारण हे आमच्या रचनेत आहे. म्हणजे एकीकडे तो असं तुम्हाला वाटत नाही का की आम्ही म्हणजे 89 ते 2024 आपण त्याच वर्तुळामध्ये सतत फिरत राहिलेलो राजकारणाच्या बाबतीमध्ये, की मंडळ आला, मंडळमुळे ओबीसींचा प्रश्न आला, त्यातून जातीपातींच्या जाणीवांना बहर म्हणजे खतपाणी घातलं गेलं, त्याच्यावर कुरघोडी करण्याकरता आम्ही रथयात्रा काढली. आता आरक्षणाच्या माध्यमातून निदान महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जो राज्याच्या सगळ्या भागात पसरलेला समाज आहे त्याची एक त्याच्या जातभावनेला आव्हान करून जेव्हा सत्तेला धोका निर्माण होतो तेव्हा त्याच्यावर कुरघोडी करण्याकरता पुन्हा आम्ही हिंदुत्व आणतो. म्हणजे त्याच विवाहामध्ये आपण अजून तिथेच फिरतोय 35 वर्ष. हे मला हे कशाचं लक्षण मानायचं? म्हणजे मग यातनं मग आमच्या सगळ्या ज्या थिअरी आहेत ना त्या सगळ्या मग इथे फिजूल ठरतात. की आम्ही असं म्हणतो की आर्थिक स्तर उंचावला की माणसाची थोडं सामाजिक स्तर बदलतो, त्याची विचार करण्याची क्षमता वाढते, शिक्षणाचा प्रसार होतो, शिक्षणाने जरा माणूस त्याच्या विचाराच्या कक्षा बदलतात, विस्तारतात. एकीकडे आपण असं म्हणतो की आमच्याकडे संतांची 1000 वर्षाची परंपरा आहे, मग हे कुठे गेले संस्कार? म्हणजे एका वेगळ्या पातळीवरती तुम्ही हा प्रश्न विचारला होता आपल्या ह्याच दरम्यान ज्या मुलाखती झाल्या अनेक, एका अभ्यासकांना प्रश्न विचारला होता की राजकारणी लोकांची तक्रार अशी असते की विकासाच्या प्रश्नावर मतं मिळत नाही. हे जर जितकं खरं आहे तितकंच मग हा प्रश्न असा पडतो की हे सगळं आहे की संत आहे, त्यांची शिकवण आहे, आर्थिक स्तरीकरण आमचं बऱ्यापैकी वाढलेलं आहे, तरीसुद्धा मग आमच्या धर्मभावना इतक्या संकुचित भयगंडाने गाजलेल्या काय, या विरोधाभासाचं कसं उत्तर देणार आपण? हे मला नाही बाबा उत्तर माहिती, पण मला याचं भयंकर नवल वाटलं की का आम्ही एवढे घाबरलेलो आहोत. याचं कारण आम्ही घाबरलेलो आहोत कारण आमच्या अंतर्गत जातीपातीच्या ज्या भावना आहेत त्या आज तितक्याच बळकट झाल्या आहेत. म्हणून आम्हालाच माहिती आहे की आमचं हिंदू म्हणून समाज म्हणून दिसणारं शरीर बलदंड आहे, पण आमच्या आतल्या ज्या संस्था आहेत त्या कमकुवत आहेत.
त्या भयगंडातनं ही प्रक्रिया होती का?
तर मला तुम्हाला असं विचारायचं आहे की मुस्लिम द्वेष हे यावेळच्या हिंदुत्वाच्या नरेटिव्हचा बेसच नव्हता का? याचं कारण असं की एकतर महाराष्ट्रात Ek hai toh safe hai अशी टॅगलाईन आणली गेली, Batenge toh katenge पण जातींसाठी चालली असं वेगवेगळे विश्लेषक आता सांगतायत की ज्यांनी सर्व्हे केला. सो आपल्या आपल्यातच जातीला उत्तर म्हणून धर्म प्रबळ आणि त्या धर्मासाठी मतदान करा असं नरेटिव्ह उभं केलं गेलं का उत्तम पॉलिटिकल कम्युनिकेशनद्वारे? त्यामुळं आजवरच्या हिंदुत्वाला जो एक बॅकड्रॉप असायचा मुस्लिम द्वेषाचा, तोच यावेळी नव्हता का?
मी तो अजिबात नव्हता असं मी नाही म्हणणार. कारण काय आहे की त्याचं तात्कालिक कारण कदाचित जाती उपजातींमधल्या ज्या जाणीवा आज प्रज्वलित झाल्या आहेत त्यांना कुठेतरी सामावून घेण्याकरता धर्माचं एक आपण आवाहन करावं हा एक जरी एक असला ना, तरी मग जर तुम्ही म्हणता ते जर खरं असेल तर मग हा मुद्दा नाही आला कुठे की आम्ही जातीपातीमध्ये विभागलेलो आहोत पण शेवटी आम्ही हिंदू म्हणून एक आहोत, हे नाही आलं नरेटिव्ह कुठे. म्हणजे मी ज्या काही ऐकत होतो त्याच्यामध्ये अंतस्वर हा पुन्हा परधर्माच्या भीतीचा होता. म्हणजे म्हणून मी म्हणतो की ते अत्यंत चलाखीने केलं गेलं की हिंदुत्वाचं आव्हान आणि त्याला सगळं आमची एकीकडे रामलल्ला आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, पण हे मला फार म्हणजे मला खूप त्रास झाला या गोष्टीचा की आम्ही कुठेतरी जी म्हणजे मी स्वतः म्हणतो, म्हणजे हे खरं खोटं माहीत नाही, मी कदाचित भावनेच्या पोटी पण जाऊन मानत असेल, पण भागवत धर्म हा जर आमच्या महाराष्ट्राचा खरोखर DNA असेल तर आमचा DNA बदलायला लागला आहे का? म्हणजे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म तुकोबा जे म्हणतात त्या तुकोबांचा आम्ही आधार घ्यायचा आणि कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून ह्या पद्धतीने आव्हान आपण खाली झिरपवायचं, हे विसंगत आहे आणि ह्यातनं हे धोकादायक आहे. म्हणजे मला असं वाटतं की हा एकच संप्रदाय असा आहे, म्हणजे संख्यात्मकदृष्ट्या आज महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यात पसरलेला संप्रदाय आहे, अत्यंत सक्षम आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती याच्यामध्ये तरुण आलेले आहेत. त्या संप्रदायाने स्वतःचा वापर ह्या पद्धतीने करून द्यावा. म्हणजे मला सगळ्यात विरोधाभास काय वाटला की खऱ्या मानवी मूल्यांचा आम्ही जे नॅरेटिव्ह हा शब्द वापरला तर आम्ही वारकऱ्यांमध्ये ती ताकद आहे ते नॅरेटिव्ह सेट करण्याची, आम्ही राजकीय पक्षाचं नॅरेटिव्ह का चालवलं हे <laughs> मला खरंच अगम्य आहे, पण मला याचा खूप त्रास झाला त्याच्याबद्दल. माझं
मी उलटं विचारतो, जसं महिला ही नवी मतपेढी महिला या आयडेंटिटी सकट भाजपनं गेल्या 10 वर्षात उभी केली, अगदी उज्ज्वला योजनेपासून ते आत्ताच्या लाडकी बहिणीपर्यंत, तशी वारकरी संप्रदाय ही एक आपल्या बाजूनं ताकद होऊ शकते ह्याची भाजपला जी जाणीव झाली, मग संत तुकारामांच्या कार्यक्रमाला नरेंद्र मोदी येणं, वेगवेगळ्या दिंड्यांना अनुदान देणं आणि मग असा प्रचार प्रसार करणं, ही भाजपची एक प्रकारची ज्याला काय म्हणू आपण स्मार्टनेस नाही आहे का? आणि आजवर गेल्या 60 वर्षामध्ये जो प्रमुख सूर होता महाराष्ट्राचा, काँग्रेस असेल, त्यातनं आलेली राष्ट्रवादी असेल, त्यांना हे लक्षात आलं नाही का?
हो, म्हणजे त्यांना हे लक्षात नाही आलं असं आता आपल्याला विथ हाइंडसाईट म्हणायला लागतं. म्हणजे मी जे इतके दिवस म्हणतो की मी आहे ना, मी आजही वारकरी सांप्रदायिक आहे, पण मी जेव्हा संप्रदायामध्ये जातो किंवा मला जेव्हा लोक संप्रदायाच्या चौकटीमध्ये ओळखतात ना, तेव्हा हा सांप्रदायिक म्हणून ओळखतात. आज असं होत आहे, अरे हा हिंदू वारकरी आहे बरं का. ही जी हा म्हणजे हा जो प्राधान्यक्रम बदलला आहे ना, की इतके दिवस माझं वारकरी पण उठून दिसत होतं, माझं हिंदू असणं हे सबड्यूड होतं. आता मी ते मिरवतोय की आम्ही वारकरी आहोत, पण आम्ही हिंदुत्वाचे अभिमानी आहोत. म्हणजे वारकऱ्यांचा जो खांद्यावरचा भगवा रंग आहे त्याची आता छटा नेमकी कोणती आहे? म्हणजे ती आमच्या परंपरेने भागवत धर्माने आम्हाला दिलेला जो जी पताका आहे ती आहे का राजकीय भगवा त्याच्यामध्ये मिसळतोय आणि तो आम्ही का खांद्यावर घेतोय? हे बघा, मी इथे वारकरी जरी असतो ना तरी माझी राजकीय निष्ठा वेगवेगळी असू शकते ना, आणि ते असलीच पाहिजे. म्हणजे मी काही वारकरी आहे आणि म्हणून मी आज सगळ्यांना या पद्धतीने मत द्यावं किंवा मत देऊ नये असंही मी म्हणणार नाही. पण माझी जी मूल्य संचय जो आहे माझा वारकरी म्हणून असण्याचा, तो विशाल आहे, तो व्यापक आहे, तो क्षमाशील आहे, तो उदार आहे आणि ती क्षमाशीलता आणि ते व्यापकपण हे त्याचं सामर्थ्य आहे. आम्हाला अकारण आक्रमक हिंदुत्वाचा आधार घेऊन आमचं वारकरीपण सिद्ध करावं लागणं याची गरज नाही आहे. म्हणजे ह्याच्यात काय होतं माहिती आहे का, म्हणजे मला हे अगदी म्हणजे हे सगळं खूप विचित्र पद्धतीने चालतं. एकनाथांच्या जीवनामध्ये तो प्रख्यात प्रसंग आहे की तो एक यवन त्यांच्या अंगावर 108 वेळा थुंकला, नाथांनी जाऊन आंघोळ केली. हे इतके दिवस म्हणजे माझ्या लहानपणीसुद्धा ही कथा जेव्हा मी ऐकली ना तेव्हा असं की अरे हो, म्हणजे तो त्यावेळची सगळी राजकीय परिस्थिती सगळं लक्षात घेता, इस्लामचं वर्चस्व हे सगळं लक्षात घेऊन तो प्रसंग समजा झाला असेल. 108 वेळा नाथांनी स्नान करणं, इथे त्यांच्या ठिकाणची क्षमाशीलता आणि त्या क्षमाशीलतेच्या सामर्थ्यातनं त्याला आपली चूक कळणं, हे नॅरेटिव्ह मी शिकत गेलो. आज नॅरेटिव्ह नाथांच्या वेळी तो त्या माणसाने असं अपकृत्य केलं, त्याचं धाडसच कसं झालं, हे पूर्ण बदललं आहे. हे ह्या पद्धतीने आपण घेणार आहोत का समजून आपली परंपरा, आणि ह्या पद्धतीने परंपरेचा वापर करायचा का आपण? कारण माझी अजूनही ती श्रद्धा आहे की हा खरोखर एक संप्रदाय असा आहे की जात पात धर्म लिंग वर्ण भाषा या सगळ्यावरती उठून एक निखळ माणूसपण, आणि केवळ माणूसपण नाही की प्रत्येक जीवजंतूबद्दल एक साधी करुणा, साधं प्रेम आणि त्या प्रेमाची शक्ती.
त्याच्याबद्दल आम्हाला विश्वास आता वाटत नाही आहे का? म्हणजे तुकोबांचा एक अभंग आहे, तर पंढरपूरच्या विठ्ठल त्यांनी चोर म्हटलेला आहे. म्हणजे तुकोबा असं म्हणतात की मैंद आला पंढरीचा, मैंद म्हणजे लबाड माणूस, हाती घेऊनही प्रेमपाश. म्हणजे त्या विठ्ठलाचं जे बळ आहे ना ते प्रेमाचं आहे. आम्ही ते सोडून त्रिशूळाचं बळ का घेतोय? हे मला वारकरी संप्रदायिक म्हणून पडणारा कोण आहे?
पुन्हा मी थोडं ब्रॉड जातो की कोणाला तरी राजकीय पक्षाला असं करावं असं वाटलं हे आपण मान्य करू, पण यावेळेला वेगवेगळे मठ, वेगवेगळे छोटे छोटे संप्रदाय, वेगवेगळ्या आधीपासून त्या अर्थानं सेंटर टू राईट असणाऱ्या शिवप्रतिष्ठानसारख्या संघटना आणि मग अगदी हे कीर्तनकार प्रवचनकार ज्यांनी असा अपील केला असेल, काही काही व्हिडिओ यूट्यूबवरती अवेलेबल आहे, ह्या सगळ्यांना जे इन्फ्लुएन्सर आहेत त्यांना असं का वाटलं असावं की ही लढाई do or die आणि आपण हे केलं पाहिजे?
नाही मला उत्तर सांगता येणार, पण मला कुठेतरी काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे हा प्रश्न फार तुम्हाला तात्विक वाटेल कदाचित. मला असं वाटतं आहे की ह्या पद्धतीने जे सगळे विचार करणारे घटक आहेत, आणि ह्याच्यात केवळ मी सांप्रदायिक, धार्मिक, आध्यात्मिक म्हणणार नाही, आर्थिकसुद्धा आहे. हे बघा, मी म्हणजे कदाचित हे वेगळ्या पातळीवरती तुम्हाला पटेल किंवा पटणार पण नाही. मला शासन संस्थेने 1500 रुपये द्यावेत का नाही, हा शासन संस्थेने तिच्या काही एक हित संबंधांची सांगड बांधण्यासाठी उचललेलं पाऊल आहे, पण मी घेतोय ना ते. म्हणजे अगदी सूक्ष्मपणे बघितलं तर मी कुठेतरी काही प्रमाणात तरी माझी स्वायत्तता गमावतोय का नाही? म्हणजे मी ती जी एक सरकार, अरे बाबा हे मी उपकृत आहे बरं का, मी शासन संस्थेचा मी हक्कदार आहे, ही व्यापक स्तरावरती असेल. तसं मला कुठेतरी असं वाटतं की आमच्या मठांनी, मंदिरांनी, उपासकांनी ह्या पद्धतीने आपल्या स्वायत्ततेवर का आक्रमण करू द्यावं? म्हणजे हा खरंच मला म्हणजे, आणि याचं मी तुम्हाला पुन्हा दुसरं उदाहरण देतो, म्हणजे हे अगदी मला समांतर वाटलं. तुम्हाला माहिती असेल की गेली जवळपास 30 वर्ष ही संपूर्ण बचत गटांची चळवळ आपल्याकडे चालू आहे. महिलांच्या बचत गटांच्या चळवळीचा आत्मा काय आहे हो? स्वायत्तता हा आत्मा आहे की त्या महिला एकत्र येऊन स्वतःच्या तुटपुंज्या उत्पन्नामधनं बचत करतात, त्या बचतीचं संचयन करतात आणि आपल्या गरजा गटातल्या गटात कर्ज घेऊन भागवतात आणि पुन्हा कर्ज परत करतात. ज्यावेळी सरकारने किंवा शासन संस्थेने हे बचत गट बँकांशी जोडा असं म्हटलं आणि नंतर नाबार्डने एकेकाळी तो मोठा प्रोग्राम राबवला, त्या बचत गटांच्या चळवळीची स्वायत्तताच लोपली सगळी. कारण आम्ही जर 100 रुपयाची बचत केली आणि आम्ही जर बँकेत खातं उघडलं तर आम्हाला बँक 10,000 रुपये देते, म्हणजे आम्हाला गटामध्ये वाटप करण्यासाठी आता 10,000 रुपये उपलब्ध आहेत. हे अत्यंत आकर्षक वाटलं. त्यामुळे असं की अरे बचत गटांची चळवळ खूप फोफावली बरं का, पण ती स्वायत्तता गमावून फोफावली. तसं आमच्या संप्रदायाचं किंवा धर्माचं होत आहे का की आमचं स्वायत्त अधिष्ठान आहे ना, मग आम्हाला का म्हणजे ह्या पद्धतीने ती आयडेंटिटी स्वीकारून किंवा आपल्या मूळ व्यापक आयडेंटिटीचा संकोच करावा असा का वाटला?
त्यातनं कुठेतरी आमच्या स्वायत्ततेची आता आम्हाला गरज वाटेनाशी झाली आहे का? म्हणजे काय होतं की तुम्ही ते उदाहरण मला अगदी म्हणजे हे हा जेव्हा ह्या पद्धतीने ह्या निकालाचं विश्लेषण जेव्हा यायला लागलं तेव्हा हळूहळू विथ हाइंडसाईट माझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडायला लागला की अरे हे खूप शिस्तबद्धपणे आधीपासून सुरू झालं आहे आणि कदाचित तुम्ही म्हणता तसं याचं पहिलं पाऊल दिंड्यांना देणगी देणं हे असेल. म्हणजे अहो मी म्हणजे हे मी ऐकलेलं आहे आणि ती माणसं आज हयात आहेत पुण्यामध्ये. मी असे वारकरी मी बघितलेले आहेत, त्यांनी आज मी तुम्हाला त्या व्यक्तीची तुम्हाला गाठ घालून देईन, त्यांनी मला सांगितलं की अहो एकेकाळी माझ्याकडे खायला पैसे नव्हते, तरी वारी आली ना की आपला नियम तर चुकता कामा नये. आम्ही म्हणजे मी म्हणले घरामध्ये भिशी भरणे, आता त्यावेळी ही गोष्ट आहे 60-70 वर्षापूर्वीची, आम्ही केळीच्या साली धुवून खाऊन ती वारी केलेली आहे. तो जो पीळ आहे ना स्वायत्ततेचा, माझ्या अंदाजाने ती खरी ताकद आहे आमची, आपण तिचा संकोच करतोय.
शेवटच्या प्रश्नाआधीचा पेनल्टीमेट प्रश्न, विशेषतः युरोपियन कॉन्टेक्समध्ये धर्मसत्ता विरुद्ध राजसत्ता असे कायम डिबेट चालू राहिलेली आहे. भारतातही त्याच्याबद्दल मध्ये मध्ये चर्चा होत राहती. आता या डबल इंजिन सगळीकडे म्हणायची पद्धत आहे, तसंच धर्मसत्ता अधिक राजसत्ता आणि यांच्यातला समन्वय ही महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या पुढच्या समाजकारणाची दिशा असेल का?
हो, ज्या पद्धतीने जर चालू राहिलं तर. पण मी तुम्हाला आणखी एक सांगतो, म्हणजे तुम्ही युरोपचा उल्लेख केलात म्हणून सांगतो. परवाच्या ऑगस्टमध्ये युरोपीय संसदेकरता जी निवडणूक झाली त्याच्या सगळीकडे आता हे समीकरण होत आहे की कुठली तरी एक धार्मिक किंवा वांशिक आवाहन, त्या आवाहनाच्या माध्यमातनं लोकांचं एकत्र, समाजाचं एकत्रीकरण आणि त्यातनं निवडणुकीच्या मतदानात त्याचा प्रतिबिंब पडणं, ही कदाचित म्हणजे मला पुन्हा याचा जर आर्थिक धागा शोधायचा झाला ना, मी पुन्हा म्हणतो विनायक की मला अजूनही असं वाटतं की हे सगळं जो मुद्दा आपल्या याच व्यासपीठावरती हातेकरांनी मांडला होता की जी आमची पारंपरिक आर्थिक विकासाची संकल्पना आहे ना की खूप जोरात विकास झाला की तो खाली झिरपेल, ती झिरपण्याची चॅनेल्स कमकुवत राहिल्यामुळे जो वंचित घटक आहे ना त्याला कशाच्या आधाराने मग त्याने त्याचा हक्क प्रस्थापित करायचा. म्हणजे माझ्याकडे भौतिक किंवा आर्थिक किंवा वित्तीय साधनं नाहीत, मग मी कशाच्या आधारे त्या विकासातला माझा हक्क मागायचा? तर मग आपल्याकडे जात हे आहे, त्याच्यावरती आपण गेलो तर मग धर्म येतो. म्हणजे हा पुन्हा ज्या पद्धतीने आर्थिक विकासाच्या लाभांचं वितरण नैसर्गिक प्रक्रियेमधनं शासन संस्था सक्षम असल्यामुळे शासन संस्थेने वेळेवरती योग्य पद्धतीने योग्य त्या स्तरावर योग्य त्या ताकदीने हस्तक्षेप करून ती चॅनेल्स खुली न केल्यामुळे जी वंचितता निर्माण झालेली आहे त्याला येत असलेली ही प्रतिक्रिया आहे, फक्त तिला आधार मग धर्माचा किंवा जातीचा आहे. कारण मी कशाच्या आधारे मागायचं मग?
म्हणजे पुन्हा मी आपल्याकडे जो येतोय की मला म्हणजे आपण 1827 फुल्यांचा जन्म आहे, तिथपासून जर शेतकऱ्यांच्या संपूर्ण एका स्तराची अवहेलना किंवा वंचितता हीच असेल तर मग मला जातीच्या आधाराखेरीज दुसरा आधारच राहत नाही. म्हणजे कुठेतरी आपलं अर्थकारण ह्या वंचितता आहेत आणि त्या वंचिततांच्या मुळाशी असणारं जे प्रचंड स्तरीकरण आहे त्याचा कुठेही आपण समन्यायी पद्धतीने न्याय देऊ शकत नसल्यामुळे जो असंतोष आहे त्याला हा जातीचा, म्हणजे आपल्या समाजाच्या बाबतीत जातीचा आणि धर्माचा आधार येतोय, हे जगभर घडत आहे. आणि हे जगभर घडण्याचं कारण असं आहे की एकूण 80च्या दशकानंतर ज्या पद्धतीने आर्थिक पुनर्रचना कार्यक्रम सगळीकडे सुरू झाला त्या प्रमाणामध्ये एकूणच शासन संस्थेच्या क्षमतांना सगळीकडे आता हळूहळू कसर लागलेली आहे. किंबहुना इकॉनॉमिस्टसारखं जे जगविख्यात साप्ताहिक आहे त्यांचा एक कव्हर इश्यूजमुळे म्हणजे कव्हर स्टोरीजमुळे जगभरातली शासन संस्था ही लोकांच्या बदलणाऱ्या आणि वाढत्या अपेक्षा पुरवण्यासाठी अक्षम ठरते का, आणि हे ज्या पद्धतीने मग नाना प्रकारचे उठाव होत आहेत हे त्याची प्रतिक्रिया आहे का? हे ह्या पद्धतीने जर होत राहिलं ना तर हे अपरिहार्य आहे, कारण मला शेवटी जगाला आधार लागतो काहीतरी.
सर, शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रानं सुद्धा म्हणजे मला माहीत नाही ते गेल्या 30 एक वर्षात युती आघाड्यांचं वगळता जरी महायुती असली तरी इतकं स्थिर सरकार जवळपास एक पक्षी 137 भाजपचं आहे पाहिलेलं नाही, जिथं विरोधी पक्षनेता असेल का नाही याच्याबद्दल अजून चर्चा आहे. येथून पुढच्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या समाजाकडून आणि समाजकारणाकडून तुमच्या काय अपेक्षा?
मला समाजकारणाकडनं पुन्हा हे अगदी मला मान्य आहे की हे कुणालाही पडणार नाही. मला असं वाटतं आपण शासन संस्थेकडनं असणाऱ्या आपल्या अपेक्षा किमान ठेवणं ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. आपल्याला आपल्या मी जाऊ का ज्या संस्थेशी माझा संबंध आहे, आमचे जे वि म दांडेकर ज्येष्ठ अर्थतज्ञ आमचे संस्थापक होते, त्यांनी गांधीवादाचा अर्थ असा लावलेला आहे. त्यांचा एक अप्रतिम लेख आहे की त्यांचं म्हणणं असं होतं की महात्माजींचा स्वदेशी आणि आपल्या गरजा आपण भागवणं याच्यावरचा जो भर होता तो भर ह्या कारणामुळे होता की आम्हाला जी उपलब्ध आमची साधनसामग्री आहे तिचा पर्याप्त वापर करून आमच्या गरजा आम्हाला भागवता यायलाच पाहिजेत. आमच्या गरजा जर वाढत असतील तर त्या वाढत्या गरजा भागवण्यासाठी आम्ही आमचं सक्षमीकरण आमच्या पद्धतीने केलं पाहिजे. त्याच्या शासन संस्थेने आम्हाला हातभार लावावा, पण आमच्या गरजा वाढत आहेत त्या आम्हाला पूर्ण करता येत नाही म्हणून शासनाने एका दुसऱ्या कुणीतरी पूर्ण कराव्यात. हे जे परावलंबन आहे ना, मला असं कुठेतरी वाटतं की हे परावलंबन आपण शक्यतो आणि विशेषतः जो समाज म्हणजे विशेषतः महाराष्ट्रामधला जो एक मोठा स्तर चांगल्यापैकी सुस्थितीत आहे, मी तुलनेने म्हणतोय बरं का, त्याने तरी निदान कुठेतरी की आता शासन संस्थेने हेही करावं, हेही करावं, हेही करावं, या अपेक्षांचा जर आपण बोजा शासनावरचा कमी केला ना, तर शासनामधल्या शासनसंस्था चालवणाऱ्या लोकांनासुद्धा भार हलका होऊन जे खरोखर वंचित आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं जास्ती सोयीचं पडेल. कारण नाहीतर ही सगळ्यांचा जर आपण अपेक्षांचा दबाव करत बसलो तर हे कुठनं आणणार ना पैसे शासन संस्था तरी? काय झालं आहे, हे पुन्हा आमची पब्लिक फायनान्समधली चूक आहे. आम्ही एक असं वाक्य म्हणतो की state has unlimited capacity to mobilise resources. हे कसं आहे, हे एक सैद्धांतिक सांकेतिक धोरण म्हणून बरोबर आहे, पण कुठनं आणणार पैसे शेवटी सरकार? त्यामुळे कुठेतरी आपल्याला आपल्या स्वतःच्या आत्मनिर्भरतेवरती निदान जे स्तर तुलनेने सुस्थितीत आहेत त्यांनी सरकारकडनं अपेक्षांचा आता आपण आपल्याला एक कुठेतरी नियम किंवा संयम घालून घेतला पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला म्हणू का हे करायचे शेवटचं आपण हे म्हणू की एकीकडे आम्ही असं म्हणतोय की आर्थिक पुनर्रचना याचा अर्थ खाजगीकरण, उदारीकरण, खाजगी क्षेत्राला बढावा हा आर्थिक पुनर्रचना कार्यक्रमाची व्याख्या आहे किंवा गाभा आहे. हे एकीकडे होत असताना दुसरीकडे एक समाज म्हणून, समाजातले घटक किंवा उपघटक म्हणून आमच्या शासनाकडनं असणाऱ्या अपेक्षाच वाढत चालल्या आहेत. म्हणजे हा विरोधाभास आपल्याला कुठे जाचत नाही की एकीकडे म्हणतो नाही सगळं खाजगीकरण झालं पाहिजे, शाळा खाजगी करा, दवाखाने खाजगी करा, खाजगी क्षेत्राला वाव द्या, आणि मग खाजगी क्षेत्राला वाव मिळाल्यानंतर ते खाजगी क्षेत्राची जी त्याची जी काही किंमत प्रणाली आहे ती मला देता येत नाही म्हणून मी शासन संस्थेकडे मागायचं. हा विरोधाभास आपण किती दिवस चालू ठेवायचा? त्यामुळे एक सगळ्या समर्थ, सुशिक्षित, सुजाण वर्गाची ही जबाबदारी आहे की आपण आता शक्यतो आपल्या क्षमतांचा वापर करून त्याच्याकरता शासनाने जे फॅसिलिटेशन करायला हवं त्याच्याबद्दल आपण जरूर आग्रह धरावा, पण शासनाने आमच्या गरजा भागवाव्यात ही जर आपण तरी कमी केली पाहिजे की नको?
अभय सर, तुमचे खूप खूप आभार. तुमच्या दोन्ही भूमिकातून अत्यंत सविस्तर आणि विस्तृत विवेचन आम्हाला समजून घेता आलं. पुन्हा पुन्हा भेटूया, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.